फ्रीजमध्ये मिरची असेल आणि ह्या दोघांचं भांडण लागलेलं आहे मिरची.
अब देख तू, अब देख तू, अब तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे.
सुप्रभात मित्रांनो, परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे सोमवार आणि आज स्वामी समर्थ प्रकट दिन आहे. तर सर्वांना स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज ईद असल्यामुळे ऑफिसला पण सुट्टी आहे. तुम्ही पाहू शकता आत्ता सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि सूर्यदेवाचं पण दर्शन झालेलं आहे. हे आमच्या घरासमोरचा नजारा आहे. गॅलरीमधून हा असा नजारा दिसतो. तर गोव्यावरून काल रात्रीच वापस आलो आहे. तर आता खूप जोराची भूक लागलेली आहे. तर बघूया ब्रेकफास्टसाठी काय आहे. इथे स्वामी समर्थांची पूजा होत आहे. स्वामी समर्थ प्रकट दिन आहे त्याच्यामुळे. श्री ये. तर श्रीपाद आलेला आहे. श्री, तुला माहिती आहे आपल्याला पोहे बनवायचे आहेत. तर मम्मा बोलली की मला टाइम नाहीये, मम्मा पूजा करत आहे, तर आपल्याला पोहे बनवायचे. तर तू पण मला हेल्प करशील ना? हा, पोहे बनवायला हेल्प करशील? तुला बनवता येतात पोहे? हा, आपण दोघं मिळून बनवूया, है ना? है ना? तर चला चला आता किचनमध्ये जाऊया.
पोहे बनवतात.
श्रीपाद आलेला आहे आणि श्रीपादच्या मित्राला पण आपण बनवूया. निदान ये. तर श्रीपादचा मित्र पण येत आहे. तर आम्ही सर्व बॉईज मिळून पोहे बनवणार आहोत. बॉईज आ जाओ. तर आता आम्ही आलेलो आहे किचनमध्ये. किचनमध्ये पसारा पडलेला आहे, तर तुम्ही त्याला इग्नोर करा. तर हे बॉईज आलेले आहेत, श्रीपाद आणि श्रीपादचा मित्र. तुम्ही मदत करणार ना मला? आपल्याला आज काय बनवायचंय?
पोहे.
तर यांना पण मदतीला घेणार आहे सोबत. तुम्ही काय कांदा कापाय ना? तुम्ही काय कापणार?
कांदा.
कांदा. तर कांदा तिथे खाली घ्या.
हे नाही तर लसूण टाकते.
लसूण नाही टाकत पोह्यामध्ये. पोह्यामध्ये लसूण नाही टाकत.
ते मिरची.
हा, मिरची, मिरची, कांदा आणि कोथिंबीर.
मी कांदा टाकतो, ते मिरची टाकते.
हा, कापतो कांदा. हा चला ठीक आहे.
मी कांद्याची काप.
तर यांना कांदा कापायचा टास्क दिलेला आहे. हा बघू कसा कापतो कांदा. काप काप. हा, अगोदर श्रीची बारी. हा श्री, काप कांदा. काप ना कांदा. हा हा
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
हा, बोटाला लागून घेशील. आणि चाकू कोण उलटा कोण धरला होता? चाकू चाकू उलटा धरून कांदा कोण कापला होता?
श्री.
आ अशा प्रकारे हे अर्धा तास झालं एका कांद्यासोबत झटत आहेत.
श्री.
अर्ध्या तासानंतर कांद्याचा पाचोळा आहे वरचा, हा निघालेला आहे. कांदा कापायला 2 तास लागतील असं वाटत आहे. <laughs> हा, अरे बोटाला लागेल तसं.
लागून दे.
असा कांदा कोण कापला होता पोह्यासाठी? हा मम्मा.
मम्मा.
तर मित्रांनो, हे कांदा कापण्याच्या चॅलेंजमध्ये फेल झालेले आहेत. तर कांदा कापण्याच्या चॅलेंजमध्ये हे दोघं पण फेल झालेले आहेत, है ना? फेल नाही जमत ना? मी कापून दाखवतो, है ना? मी कापून दाखवतो श्री. तर शेवटी कांदा कापण्यासाठी मलाच यायला लागलं. पण या दोघांनी कांद्यावरती त्याच्यावरती जो कचरा आहे तो पूर्ण साफ केलेला आहे. पण यांना कांदा मी कापून देणार आहे. तुम्ही चॅलेंज हरले ना रे? हा हो,
पप्पा. मला सगळं माहिती, त्याला असं असं टाकतात.
असं कापतात हे.
पप्पा टाकू दे, मी असं टाकतो.
फ्रीजमध्ये मिरची असेल आणि ह्या दोघांचं भांडण लागलेलं आहे मिरची काढण्यासाठी. अरे नका भांडू नका, भांडू नका, अरे नका भांडू. हा मिरची आता तू दे, हा तू दे, तू ठेवून दे, तू दे, त्याच्यातून काढून तू दे. मित्रांनो मिरची काढण्यासाठी या दोघांचं भांडण. हा, तू दे, हा तू दे, हा
अब देख तू, अब देख, अब देख, अब तू गया बेटा, अब तू गया देख.
हा हा. अरे भांडण नका करू, नका भांडण करू, अरे नका, अरे नका भांडण नका करू ना. हा दोघांनी पण दिले ना तुम्ही मिरची, नका भांडण करू. हे पहा मित्रांनो, यांचं असंच असतं, तुझं माझं जमेना आणि तुझ्याशिवाय करमेना, या दोघांचं असंच आहे. राहू दे स्त्री आहे. या दोघांचं भांडून झालेलं आहे आता. तर यांना मिरची कापण्याचा टास्क दिलेला आहे. हा मिरची कोणाला कापायचे पाहू. हा तुला, हा बघा कापा.
मला.
निदान ठोसरे यांचा टर्न आहे आता मिरची कापण्यासाठी. हा काप, चल, हा काप.
इथून.
Very good, very good. तर निदानला जमलेला आहे. तर आता श्रीपादचा टर्न आहे ना, तुझा टर्न श्री है ना, तू कापशील. आता मिरची कापण्याची आमच्या श्रीपादची बारी. <laughs> डेटाकडून कोण कापली होती बाळा? हा हा, ओ my God, डोळ्याला हात नको लावू हा. तर कांदा कापण्याचा टास्क यांना जमला नाही, पण मिरची खूप छान अशा प्रकारची कापलेली आहे या दोघांनी. तर good job, good job, good job, done.
Done.
आपला कांदा आणि मिरची आपली कापून झालेली आहे. तर आता आपल्याला बनवायचे आहेत पोहे.
होय.
चला,
श्री श्री श्री, माहिती का तू गावात होता ना तेव्हा नाही का तू म्हणत होता त्या वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी. हा वांग्याच्या भाजीचे ब्लॉग पाहिले ना तू? तर आम्ही गावाकडे होतो त्यावेळेला आम्ही वांग्याची भाजी बनवतो ना श्री. आपण गावाकडे कुठली भाजी बनवत होतो? कशाची भाजी केली?
आलूची.
आलूची. कशाची भाजी केली?
वांग्याची.
हा. तर चला आता आपले मिरची आणि कांदा कापून झालेला आहे. तर आता आपण पोहे बनवूया.
नाही झालंय.
तर सर्वात पहिलं आपण पोहे धुवून घेऊयात. तर आता आम्ही पोहे बनवत आहोत. तर सर्वात अगोदर आपल्याला तेल टाकायचं आहे ना. तेल, जिरं कोण टाकणार?
मी.
तू. तर आता आपण शेंगदाणे तळून घेऊया. तर आता आमचे शेंगदाणे तळून झालेले आहेत. तर आता आपण पोहे बनवायला चालू करूया ना. तर सर्वात अगोदर जिरे टाकायचे. कोण टाकणार आहे जिरे?
मी.
हा वाव, छान. आता याच्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा कोण टाकणार आहे?
मी.
तूच टाकणार. टाक, हळू टाका, पडशील त्याच्यामध्ये. टाक, खालून टाकायचा. हा
दाखव.
काय टाकलं श्री?
हल्दी. अरे मला तर काढू दे काही श्री. आता माझी भाजी आहे ना, मग टाकायची.
आता माझी
मग टाकून झालेला आहे.
बारी आहे पोहे टाकायची, टाकतो मग.
मन.
394 पडत होतो.
तर आता आमचे पोहे बनवून झालेले आहेत. तर याच्यावरती मस्त असं लिंबू पिळूया. लिंबाशिवाय पोह्यामध्ये मजाच नाही. तर आपलं लिंबू टाकून झालेलं आहे. आता याला तर अशा प्रकारे आमचे पोहे बनवून झालेले आहेत. तर हे पाहू शकता तुम्ही. तर चला खाऊयात.
हा. मला खाली उतरायचे.
तर आता आमचे पोहे बनवून झालेले आहेत. तर आता आम्ही टेस्ट करणार आहे. करायचे पोहे टेस्ट करायचे का?
हा.
पाहुणं, तुम्ही आमचे पाहुणे आहे ना? हा, घ्या घ्या, खाऊन सांगा कसे झालेत, कसे झालेत खाऊन सांगा.
चांगलं झालं.
कसे झालेत पाहुणं?
चांगले झाले.
चांगले झालेत. तर आता आहे माझी बारी पोहे टेस्ट करण्याची. वाव, छान बनले है ना?
छान आहे.
है ना?
छान आहे.
तर चला पुन्हा भेटूया अशा इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
पप्पाच्या बाय.
बाय.